सिल्लोड जळगाव महामार्गावर बस व मोटारसायकलचा अपघात, दोन चुलत भावांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. सिल्लोड तालुक्यातील जिल्हा जळगाव महामार्गावरील डोंगरगाव फाटा येथे बस व मोटारसायकलचा अपघात होऊन दोन भावांचा मृत्यू झाला आहे तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. बस क्रमांक एम एच वीस बी एल चोवीस चौदा जळगाव औरंगाबाद बस व मोटारसायकल क्रमांक एम एच वीस डी डब्ल्यू सत्याऐंशी अठ्ठावन्न यांचा अपघात झाला. यात मोटारसायकल चालक अक्षय सुरेश पायगन वय बावीस वर्ष राहणार रहिमाबाद याचा जागीच मृत्यू झाला तर कृष्णा अशोक पायगन वय सोळा वर्ष राहणार रहिमाबाद तालुका सिल्लोड यांचा दवाखान्यात मृत्यू झाला आहे. तर किरण संतोष बोडके हा गंभीर जखमी झाला आहे. अपघाताची घटना कळताच सिल्लोड ग्रामीणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बिडवे पथकासह घटनास्थळी पोहोचून जखमींना त्यांनी सिल्लोड ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. हे तिघेजण दिवाळीनिमित्त कपडे खरेदी करण्यासाठी सिल्लोडला येत होते. यात अपघात होऊन दोन चुलत भावांचा मृत्यू झाला आहे. हा अपघात एवढा भयंकर होता की महामार्गवरती रक्ताचा सडा पडला होता. ऐन सणाच्या दिवशी रहिमाबाद गावावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सदर घटनेची नोंद सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात देण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंडित इंगळे व शेषराव मोरे हे तपास करीत आहेत. Tarun Maharashtra न्यूज प्रतिनिधी कृष्णा गुरव पानवडोदकर.